आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्रभारी मुख्याध्यापकांच्या संदर्भातला आहे. शाळेमधील विद्यमान मुख्याध्यापक जेव्हा सेवानिवृत्त होतात तेव्हा नवीन मुख्याध्यापकांची नियुक्ती करण्याच्या आधी सहीचा अधिकार प्राप्त करून प्रभारी मुख्याध्यापकांच्या माध्यमातून शाळेचा आर्थिक आणि शैक्षणिक कार्यभार हा चालवला जात असतो. या पार्श्वभूमीवर दैनिक सकाळमध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी, प्रभारी मुख्याध्यापक होणार कालबाह्य. या बातमीचा नेमका आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही बातमी एका जिल्ह्याची जरी असली तरी या बातमीमधला जो महत्त्वाचा आशय आहे तो राज्यातल्या सर्वच प्रभारी मुख्याध्यापकांसाठी आणि शाळांसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. दैनिक सकाळच्या सौजन्याने आपण ही बातमी जाणून घेऊया. ही बातमी परभणी हिंगोली या जिल्हा आवृत्तीमध्ये सकाळ वृत्तसेवेमध्ये आलेली आहे. परभणीहून असणारी ही बातमी आहे आणि बातमीचं शीर्षक आहे प्रभारी मुख्याध्यापक होणार कालबाह्य, स्वाक्षरीच्या अधिकाराचे प्रस्ताव दाखल न करण्याचे आदेश. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण या बातमीमध्ये काय दडलेलं आहे ते जाणून घेऊया. परभणीहून बातमी आहे. मुख्याध्यापक पदाच्या तात्पुरता स्वाक्षरीचे अधिकार देण्याबाबतचे प्रस्ताव सादर करू नयेत अशा सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. त्यामुळे आता अनेक माध्यमिक शाळांना कायमस्वरूपी मुख्याध्यापकांच्या नियुक्त्या कराव्या लागणार आहेत. याबाबत माध्यमिक शिक्षण विभागाने सोमवारी अर्थात तेरा तारखेला जिल्ह्यातील विविध खाजगी शैक्षणिक संस्थांचे अध्यक्ष व सचिव यांना पत्र पाठवले आहे. आपणाकडून सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षातील संच मान्यतेनुसार स्वतंत्र मुख्याध्यापक पद मंजूर असतानाही सेवा ज्येष्ठतेनुसार नियमित मुख्याध्यापकांची नियुक्ती न करता मुख्याध्यापक पदाच्या स्वाक्षरीचे तात्पुरते अधिकार देण्याबाबतचे प्रस्ताव वारंवार या कार्यालयास सादर करण्यात येत आहे. आपल्या संस्थेच्या शाळेमध्ये सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षातील संच मान्यतेमध्ये मुख्याध्यापक पद मंजूर असल्यास कोणत्याही परिस्थितीत कायम मुख्याध्यापक नेमणूक करण्याऐवजी मुख्याध्यापक पदाचे तात्पुरते स्वाक्षरीचे अधिकार देण्याबाबतचे प्रस्ताव या कार्यालयास सादर करण्यात येऊ नयेत. असे प्रस्ताव या कार्यालयाच्या स्तरावर स्वीकारले जाणार नाहीत. परिणामी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतनापासून वंचित राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी असेही या आदेशात म्हटले आहे.
जिल्ह्यात अनेक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमध्ये प्रभारी मुख्याध्यापक म्हणजे कनिष्ठ शिक्षकांना मुख्याध्यापक पदाच्या तात्पुरत्या स्वाक्षऱ्या करण्याचे अधिकार दिलेले आहेत. संस्थाचालक अंतर्गत वाद, सेवाज्येष्ठ शिक्षकावरचा अविश्वास किंवा तो मर्जीतील नसणे किंवा सेवाज्येष्ठ शिक्षकाची क्षमता अधिकाऱ्यांमुळे प्रभारी मुख्याध्यापक नियुक्त केल्याचे दिसून येते. शिक्षकांच्या वेतनासह अन्य शासकीय कामकाजावर परिणाम होऊ नये म्हणून शिक्षण विभागाकडून सहा महिन्यासाठी या नियुक्त्या दिल्या जात होत्या. त्याला पुढे पुढे मुदतवाढ देखील दिली जात होती. तर काही ठिकाणी तांत्रिक परिस्थितीमुळे प्रभारी मुख्याध्यापक नियुक्त केल्या जात होते. परंतु आता माध्यमिक शिक्षण विभागानेच असे प्रस्ताव दाखल न करण्याचे आदेश दिल्यामुळे संबंधित संस्थाचालक कायमस्वरूपी मुख्याध्यापक नियुक्त करतात की त्यावर पुन्हा काही तोडगा काढला जातो हे आगामी काळात दिसून येणार आहे. अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी ही दैनिक सकाळच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. परभणी जिल्ह्यातली ही बातमी जरी असली तरी राज्यातल्या या विषयाच्या अनुषंगाने वस्तुस्थिती विशद करणारी आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण ही बातमी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.